Shri Swami Samarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामींचं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर बेल आयकॉन प्रेस केलेलं नसेल तर ते बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका. तर आजचा व्हिडिओ हा आपल्या स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. ह्या जर सेवा तुम्ही केल्या तर तुमच्या आयुष्यामध्ये जो काही गुरुबळ आहे तो कसा मजबूत करायचा आणि आपण कोणत्या सेवा करायच्या की येणाऱ्या संकटांना किंवा दुःखातून आपण कसे बाहेर पडू आणि त्यातून आपलं कसं चांगलं होईल, त्याच्यासाठी आपण कोणती सेवा करावी, त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना माहिती नसतं की आपण कोणती सेवा करावी की जेणेकरून आपला गुरुबळ स्ट्रॉंग होईल, आर्थिक अडचण दूर होईल आणि प्रत्येक गुरुवारी आपण कोणत्या सेवा करायला पाहिजेत. तर तुम्ही जर नवीन स्वामी सेवेकरी असाल आणि तुम्हाला माहिती नसेल की कोणत्या सेवा कराव्यात की जेणेकरून आम्ही संकटातून बाहेर येऊ, तर बघा, तुम्हाला कोणतीच सेवा करायला जमत नाहीये तर तुम्ही कमीत कमी दर गुरुवारी स्वामींच्या केंद्रामध्ये सकाळच्या आरतीला 10:30ची आरती असते, त्या आरतीला किंवा तुम्ही संध्याकाळच्या आरतीला जाऊ शकता. तुम्हाला आठवड्यातून कमीत कमी एक दिवस तरी हा वेळ तुम्हाला स्वतःसाठी काढायचाच आहे. तेवढंही जर तुम्हाला जमत नसेल, स्वामींसाठी एक दिवसही तुम्हाला वेळ काढता येत नसेल तर तुम्ही स्वामींकडून दुःख दूर होण्याची, संकटातून बाहेर येण्याची अपेक्षाही करू नका. त्यामुळे तुम्हाला दर गुरुवारी तरी स्वामींसाठी एवढा वेळ काढायचाच आहे. आणि आरतीला जाताना तुम्हाला स्वामींना काहीतरी प्रसाद घेऊन जायचा आहे की जेणेकरून जसं की दर गुरुवारी आपल्याला तुम्ही केळी घेऊन जाऊ शकता, पिवळे पेढे घेऊन जाऊ शकता, पिवळे लाडू घेऊन जाऊ शकता. त्याच्यानंतर जे काही पिवळं तुम्हाला दान करता येईल ना तेवढं तुम्ही स्वामींच्या केंद्रामध्ये, मठात घेऊन जाऊ शकता. आणि जर तुमच्या जवळपास स्वामींचं मठ, मंदिर किंवा केंद्र नसेल आणि जर दत्त महाराजांचं असेल तर दत्त महाराजांच्या मंदिरातही तुम्ही हा प्रसाद घेऊन जाऊ शकता आणि तिथे दान करा. जर तुम्ही आरतीच्या अगोदर गेला तर तिथे तुमचा प्रसाद सगळ्यांना वाटला जातो. आरती झाल्यानंतर जो प्रसाद दिला जातो तो त्याच्यामध्ये तुमचाही प्रसाद तिथे वाटला जातो. जर त्या दिवशी नाही दिला तर तो दुसऱ्या दिवशी ते सेवेकरी देतात.
कसंही झालं तरी तुमच्या हातून ते दान झालंच पाहिजे गुरुवारी, एवढं स्वतःच्या मनाशी एक पक्की गाठ बांधायची आहे. आणि तुम्ही हे कमीत कमी 5 गुरुवार तरी करून बघा, 5 गुरुवार तरी करून बघा की मला दर गुरुवारी मंदिरात जायचं आहे, ते पण आरतीला जायचं आहे. आरतीला जाताना तुम्हाला पिवळ्या कलरचा काहीतरी गोड प्रसाद घेऊन जायचा आहे आणि तुम्हाला जे वस्त्र घालायचे, कपडे घालायचे आहेत ते पण पिवळ्या कलरचेच घालून जायचे आहे. जर तुम्हाला गोड प्रसादामध्ये काही पिवळं नाही मिळालं तर तुम्ही गूळ फुटाणे किंवा जे चणे असतात, आपण म्हणतो पिवळ्या कलरचे चणे, ते सुद्धा तुम्ही दान करू शकता, काही हरकत नाही. आणि मंदिरातून आल्याच्या नंतर तुम्ही गाईला सुद्धा गूळ फुटाणे खाऊ घालू शकता. म्हणजे गुरुवारी तुम्हाला थोडक्यात जेवढं दान करता येईल ना तेवढं तुम्ही दान करा. नाही तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग झाला तर मला सांगा, कारण गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल ना तर आयुष्यात कितीही मोठी संकटं येऊ द्या, कितीही मोठं संकटाचं वादळ असू द्या, त्यातून तुमची सुटका होणार म्हणजे होणार. तुम्हाला माहिती आहे का, गुरुचरित्र ग्रंथामध्ये आपल्याला दुसऱ्या अध्यायामध्ये असं सांगितलेलं आहे की गुरु जरी आपल्यावर कोपला, ईश्वर जरी आपल्यावर कोपला तरी गुरु आपल्याला वाचवतो, पण गुरु जर आपल्यावर कोपला तर ईश्वर सुद्धा आपल्याला वाचवत नाही. त्याच्यामुळे गुरूंची सेवा तुम्ही केलेली कधीही वायाला जात नाही आणि गुरु आपल्याला कुठल्याही संकटातून तारतात म्हणजे तारतात. त्यामुळे गुरुबळ जर स्ट्रॉंग असेल ना, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असू द्या, कुठल्याही दुःखात असू द्या, कुठल्याही संकटात असू द्या, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडाल म्हणजे पडाल. आणि गुरुवारच्या दिवशी तुम्ही मंदिरात तर दान कराच करा, पण बाहेर येऊन पण एखाद्याला, गोरगरिबाला किंवा तुमच्याकडे जर स्वतःहून तुम्हाला घरी काहीतरी मागण्यासाठी एखादी व्यक्ती येते तर त्याच्यासाठीही तुम्ही पिवळंच दान करा त्यांना. काहीतरी पिवळ्याच कलरचं तुम्ही वस्त्र दान करा, कपडे दान करा किंवा गोडधोड काहीतरी द्या, पिवळ्याच कलरचं द्या. तेही शक्य नसेल तर आता तुम्हाला माहिती सिग्नलला वगैरे आपल्याला खूप मागायला येतात. जर गुरुवारी एखादं छोटी मुलं येतात किंवा बायका वगैरे जे असतात मागणारे, त्यांनी जर तुम्हाला काही मागितलं तर नाही म्हणू नका. कमीत कमी तुमच्याकडे जर पैसे नसतील तर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एखाद्याला वडापाव घेऊन द्या, 10 रुपयाचा का होईना पण वडापाव घेऊन द्या. किंवा तुम्हाला शक्य असेल तर जास्तीचं खाणं द्या, एखाद्याला जेवण द्या. म्हणजे असं नाही आहे की तुम्ही खूप एखाद्याला काहीतरी दान केलं पाहिजे किंवा काय, असं काहीही नाही आहे. तुम्हाला यथाशक्ती तुम्ही 1 रुपयापासून तुमच्याकडे जेवढी काही तुमची ऐपत आहे तेवढ्यापर्यंत तुम्ही दान करू शकता. पण माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही त्यांना रिकाम्या हाताने पाठवू नका. जेव्हा ती व्यक्ती तुम्हाला काहीतरी मागायला येते आणि ती पण गुरुवारचीच, तेव्हा त्या व्यक्तीला तुम्ही यथाशक्ती 1 रुपया का होईना पण हातावर द्या. आणि ते नसेल तर कमीत कमी त्या व्यक्तीला वडापाव म्हणा किंवा केळी वगैरे काहीतरी जेवण द्या, चहा तरी द्या, असं काही द्या, पण पिवळ्या कलरचं द्या की जेणेकरून त्या व्यक्तीचा जो आत्मा आहे तो तुम्हाला दुवा देईल आणि त्यातून जे काही तुमचं भोग आहेत, प्रारब्ध आहेत किंवा वाईट कर्म आहेत त्याची जी काही तीव्रता आहे ती कमी होण्यास मदत होते, एवढं लक्षात ठेवा. तुम्ही म्हणताल की जर आम्ही एखाद्याला दान केलं तर त्यातून आपल्याला काय मिळतं, का आपण दान करायचं, त्यांचे तर हातपाय खूप चांगले आहेत, मग ते का कामं करत नाहीत, असं कधीच म्हणू नका. आपण त्यांच्यासाठी नाही करत आहोत, आपल्या भोगाची तीव्रता किंवा आपल्याला त्यातून काहीतरी पुण्य मिळावं त्याच्यासाठी आपण ही सेवा करत आहोत. त्या लोकांसाठी तुम्ही सेवा करत नाही आहात, तुमच्याकडून काहीतरी पुण्य घडावं म्हणून तुम्ही ती सेवा करत आहात, एवढं लक्षात ठेवा. आणि तुम्ही दिल्याने तुमचं काहीही स्वामी महाराज कमी करणार नाहीत. तुम्ही जर त्यांना दान केलं तर तुमचं 100 पटीने चांगलं होईल, एवढं लक्षात ठेवा. कारण स्वामी महाराज नेहमी सांगतात की तुम्ही मला फक्त फोटोमध्ये शोधू नका, मूर्तीमध्ये शोधू नका, मंदिरामध्ये शोधू नका, तुम्ही मला माणसातच, मी तुमच्या माणसातच आहे, तुम्ही मला माणसात शोधा. मग त्या माणसामध्ये मग ते कोणाच्याही रूपामध्ये येऊ शकतात. भिक्षा मागायला येतात त्यांच्या साधूंच्या रूपामध्ये येऊ शकतात, माणसाच्या रूपामध्ये येऊ शकतात, एखाद्या म्हातारी व्यक्ती आहे त्याही माणसाच्या रूपामध्ये येऊ शकतात, अगदी कोणाच्याही रूपामध्ये स्वामी महाराज येऊ शकतात. त्याच्यामुळे तुम्हाला जर कोणी दान मागितलं किंवा जर एखाद्याने भिक्षा मागितली तर रिकाम्या हाताने त्यांना कधीही पाठवू नका. एवढं जर तुम्ही ह्या गोष्टी पाळल्या तर मी तुम्हाला 100% शाश्वती देते की तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग झाल्याशिवाय राहणार नाही. कारण जर आपला गुरुबळ स्ट्रॉंग असेल तर नक्कीच आपले गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर लाभतो आणि जेव्हा गुरूंचा आशीर्वाद आपल्यावर असतो तेव्हा आपल्याला कुठल्याच संकटाची, कुठल्याच दुःखाची भीती नसते. मनात एक विश्वास असतो की आपले गुरु आपल्या पाठीशी आहेत आणि तेच आपल्याला या संकटातून वाचवतील, तेच या दुःखातून वाचवतील. ज्यांनी गुरुचरित्र वाचलं आहे त्यांना खरंच गुरूंचं महत्त्व माहिती आहे की खरंच गुरूंची सेवा केल्याने किती मोठं आपल्याला पुण्य मिळतं आणि कोणत्या कोणत्या संकटातून आपण वाचू शकतो. तुम्ही पण जर तुम्हाला जर वाटत असेल ना की आपण आयुष्यात येऊन काहीतरी पुण्य करायला पाहिजे, तर या आणि स्वामींच्या सेवेत तुम्हाला येण्याची खूप इच्छा आहे आणि स्वामींची आपण कोणती सेवा करायला पाहिजे, तर सगळ्यात मोठी सेवा म्हणजे तुम्ही दर गुरुवारी जाऊन काहीतरी दान करा, गोरगरिबांना दान करा. आणि तुमचे जर कर्म चांगले असतील ना तर तुम्हाला स्वामी महाराज कधीही एकटं सोडणार नाहीत, कधीच तुमची साथ सोडणार नाहीत, एवढं लक्षात ठेवा. तुमचे कर्म चांगले ठेवा, तुमची मनापासून श्रद्धा ठेवा स्वामींवरती. आणि दर गुरुवारी तुम्ही फक्त एवढ्याच गोष्टी करा. तुम्हाला जर असं घरात बसून कुठलं पारायण करता येत नाही, कुठला ग्रंथ वाचता येत नाही, कुठली सेवा करता येत नाही ना, तर दर गुरुवारी फक्त एवढीच सेवा करा, आरतीला जा आणि हे दान करा, तरीसुद्धा स्वामी तुमची साथ कधीच सोडणार नाहीत. तुम्ही ज्या संकटात असाल त्या संकटातून स्वामी तुम्हाला वाचवणार म्हणजे वाचवणार. स्वामी नेहमी सांगतात की चांगल्या लोकांची साथ मी कधीच म्हणजे चांगल्या लोकांना मी खूप कमी देतो, पण त्यांची साथ कधीच सोडत नाही. मग किती मोठं संकट असू द्या, किती मोठं दुःख असू द्या, त्याची साथ शेवटच्या क्षणाला का होईना पण देतो म्हणजे देतोच. पण जेव्हा जी वाईट व्यक्ती असते त्या व्यक्तीला मी भरभरून देतो, पण त्यांची साथ कधीच कधीच देत नाही. मग त्यांच्यावर कितीही संकट लुटू द्या, कितीही दुःख येऊ द्या, मी त्यांची साथ कधीच देत नाही. त्यामुळे कर्म चांगले ठेवा आणि तुम्ही स्वामींना प्रसन्न करून घ्या. तर ह्या गुरुवारच्या ज्या सेवा आहेत त्या सेवा करायला, हा उपाय करायला तुम्ही विसरू नका. हा उपाय केला तर तुमचा गुरुबळ नक्की स्ट्रॉंग होईल. मग तुम्हाला त्यातून तुम्ही आर्थिक अडचणीत असाल तोही दूर होईल, आणखीन तुमच्यावर काही संकट असतील तेही दूर होतील. आणि हा गुरुवारच्या दिवशी तुम्ही 14वा अध्याय हा वाचायला विसरू नका, कारण 14वा गुरुचरित्राचा 14वा अध्याय वाचायला विसरू नका, कारण जो कोणी 14वा अध्याय वाचतो त्याच्यावरची संकट ही टळल्याशिवाय राहत नाही, तेवढं लक्षात ठेवा. अगदी मृत व्यक्ती सुद्धा जिवंत होतो, इतकी ताकद आपल्याच गुरुचरित्र 14व्या गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायात आहे. आणि अगदी 49 ओव्यांचा हा अध्याय आहे. याला फक्त आणि फक्त 10 मिनिट लागतात तो वाचायला, फक्त 10 मिनिट लागतात. आणि हा फक्त तुम्हाला गुरुवारी वाचायचा आहे. दर गुरुवारी तुम्ही हे 2 उपाय करा, ही एक सेवा करा की 14वा अध्यायात गुरुचरित्रातला 14वा अध्याय आणि दर गुरुवारी मंदिरात जाऊन आरतीला जायचं आहे. आणि आरतीला जाताना तुम्हाला पिवळ्या कलरचा काहीतरी प्रसाद घेऊन जायचा आहे, दान करायचं आहे. या 2-3 गोष्टी जर तुम्ही पाळल्या तर तुम्हाला सांगते की तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होणार म्हणजे होणार आणि स्वामींची कृपा तुमच्यावर अखंड राहणार, कृपादृष्टी अखंड राहणार, यात काही शंका नाहीये.
तर ही बघा छोटीशी माहिती आहे पण खूप महत्त्वपूर्ण आहे. ही जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि याचा जर अनुभव आला तर आपल्या चॅनलला शेअर करायला विसरू नका. जर या सेवेला सुरुवात केली नसेल आणि तुम्ही जर नवीन स्वामी सेवेकरी असाल तर ही सेवा करायला तुम्हाला फक्त 5 मिनिट लागणार आहेत. तर ह्या सेवेपासून तुम्ही सुरुवात करा, अनुभव घ्या. अनुभव आला तर आपल्या चॅनलला शेअर करा, जास्तीत जास्त लोकांना स्वामी सेवेचा मार्ग समजून सांगा आणि जास्तीत जास्त सेवेकरी घडवा. जर हा व्हिडिओ आवडला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी.